अरे बाबा बाबा बाबा, चलबी जायची मग वट्टावर तीळ म्हणजे काय मी माझ्याकडे बिचारा महाराष्ट्रात हुडकून सापडणार नाही.
मला माहिती आहे किती विचारायचं.
एटीला इथं धर. हा चल, तिघांना घ्या.
काय करून दाखवून
काय रे?
पोरगं रडायलाच व्हिडिओ कॉल केला.
ए अरे.
हा बघ बघ.
उगाच नवरा हाय बिवरा हाय म्हणून आता बिदा नाही अजिबात. नवऱ्यानं सगळं गुण व्हिडिओ बघितलेला.
मग तुमचा टेक जसं येत टेक जोपर्यंत व्यवस्थित येत नाही तोपर्यंत एक.
ओ रे, काय झालं काय झालं काय झालं?
इकडं इकडं त्याचा मुक्का घेतो म्हणजे ते बरं वाटतं त्याला.
ओ रे, नाही पोरं चांगलं रडायला.
इकडं की रडू दे इकडं, काय जगा वेगळं जन्माला घातल्या
ए, नाही काय ए, का रे? ए, का बाय हळू बोल जरा, पोरगं दिलं माझं.
आवाज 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 आणि ढील.
म्हणजे ते हा हे आले.
पोरगं छान ते नाही लय हे करायला दुखीच काय अशी दुःख बसून रडायला माझं.
इकडं.
हा गरम आले का त्याला?
हा.
फॅन बंद केला.
हा
ते आवाज येतो आवाज येतोय आवाज.
फॅन चालू करा म्हणजे.
ओ ओ रे, ओ बाप्पा घ्या जरा.
थांब, त्याला शांत करतो जरा.
थांब थांब थांब, पप्पी घेतो थांब.
ए नको, दाढ तुटते.
शांत करतो.
भिल पोरग माझा.
गप्प बसतो माझं पोरग. गप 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 का गप नाही त्याने कानापाट
का रे का 9 महिने काय मार काय नाही केलंय काय मी सांगा लागलायस पाप.
का
ओ मुला,
शांत करतो
आई बाबाला उलट बोलतीस तेव्हा.
कवा बोललोय?
हा गप काय गप, नवरा ऐकू दे की त्याला काय.
काय वाटतं ते म्हणतो बाबा कुठं. हे लाव.
पंखा लावल्यावर गप बसली
हो,
होय होय, 2
की
त्याला फॅनची सवय आहे.
मिनिटं फॅन लाव, फॅन लाव 2 मिनिटं का रे?
काय मस्त रे तुला.
आई का तर 2 मिनिटं शांत करतो की नाही दादा.
इकडे दे, इकडे दे.
हो बाबा, कसलं रडा लागले.
इकडे दे.
लय रडवतोस बाबा.
मॅडम.
त्याला गरम होतं लई.
एकच किती नाही. हा आई बरोबर किती आलं
सवय झाली त्याला आता.
होय म्हणते.
हम्म.
काय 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 काय
ओ ओ ओ रे, इथे या की इकडं.
नाही.
वा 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 वा. आता हे असं करत बघा दिवसभर. रड नको रे, अरे रड नको. तुझी आई आम्हाला दमविल्या, तू आता दमवालाय.
काय दमवले कवा?
आई जे कुठली लिस्ट राहिले बिनदमवतं कुणाला राहिले?
कुणाला अख्खं खानदान पवार खानदान डोक्याला हात लावून बसलं. काय सांगू, आजच्या गल्लीत कोण भजी चाळायला बंद केलं.
हे.
काय सांगू तुला तुझ्या आईचा पराक्रम.
हा.
पाऊस पडला की फिरायची गल्ली भजी. हा होय खरंच की हसायला ते.
नाही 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 मला बस.
9 महिने तुला पोटात होता तो कळ. हा राग आला 9 महिने हिच्या पोटात होता म्हणून.
नाही कळलं ना मग काय घे हे सांगायला लागला पाप.
काय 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 काय
त्याला ते हलवाय सवय लागल्या.
धरून तुला टाकू काय आता तुला?
ए, आले की 2 मिनिटांनी. काय करायलाय? तुझी पोरासली असं पण मोठी केलायस
मग काय?
तर काय तुझ्या आरशात स्वतः रडकत होता.
ए वर्ग माझा हसमुख.
हो नमस् हो हसमुख.
हा, तुझ्यासारखा किसाचा रडत काढत बसता आपला.
ती वहिनी 2 तास ताट घेऊन फिरत होती मागे. मग या घास कानात पोरगी.
होऊ दे तुझं जरा रांगू दे, किंमत कळते तुला. नाही आणि 4 किलो तुझ्या आईचं वजन कमी झालं तर विचार की तवा हिला कळणार लोकांच्या घरात काय शिजलंय. आता गल्लीभर पळवायचं या घोसरवाडात जेवण ताट घेऊन.
नाही म्हणलं.
हा. महादेव मंदिर पासून सिद्धोबा मंदिर पर्यंत पळवायचं.
हं. ह्यो पळाय बघ, म्हणून तुला सांगायला. फक्त हेच काय तू भरलेलं ताट घेऊन फिरायचं, रिकाम ताट घेऊन फिरत होती. वालगानी पूजा रडकत लोकांची. होय का नाही? नको. हा. होय, हा, पटलं पोरग्याला माझ्या.
ते मामासारखंच करायचं.
नको बाबा.
हा म्हटलं की त्यानं. हा, अख्खं गाव आज पण म्हणते येणार का जेवायला घराकडे म्हणून. खरंच डोळा कुठं मारला? कोणी नव्हत्या पोरी गावात. तुला अख्खा डोळा मारला यो.
आंबे झाले पोरग झाले की.
ए वाटतं केला त्याला.
वट्टावर तिळ आहे तुझ्या. अरे बाबा बाबा बाबा, चैनी आहे की मग. वट्टावर तीळ म्हणजे काय? आणि कुठं कुठं तीळ आहे?
हसायला ते.
तीळ म्हटलं खुश झाला की तुझी. मॅन will be बघ, मॅन will बाबा बी शौकीनच दिसतोय.
हे सैता तुझ्यासारखं असेल.
हा? अगं शौकीन म्हणजे आनंदी, सगळ्या मौज मजा पूर्ण करणारा, हौस पूर्ण करणारा.
हो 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 हा. हं.
तुला काय वाटलं शौकीन म्हणजे?
रोज करायला
हे, एकच अर्थ ते.
एकच अर्थ काढला त्यांनी, दुसरं काय.
हे, कसं आहे बाबा शौकीन. मग वट्टावर तिळाचा कार्यक्रम पुढे काय? नाही ट्रेनिंग झाला.
नको. नको, सावली पडून घेत नाही गोष्टी. कळालं बसरोडला येणार आहे, दुसऱ्या दिवशी लगेच त्या दिवशी दुपारनं पोरग्याला खाऊ.
तुला एक हवा इथं नको आहे तेवढं फक्त सांग. आदल्या दिवशी देतो म्हणजे त्याच दिवशी जाते. हे की नाही? हो. तू काय इकडे लेकरं राहिली नको.
काय तू येत होतास मामाच्या गावाला राहायला?
मी येत होतो त्याचं नुकसान व्हायला नको, मी नको सांगालोय.
काय नुकसान होतंय काय वाईट झालं का? हा.
ती नको ती.
ही आली की गली डोकून भांडी लपून ठेवतात. अरे झाकून ठेवतात. काय सांगू, तुझ्या आई आली गावात की झाकून ठेवतात भांडी अक्षरशः. कोण खीर जर केलेला असली तर विषय संपला. दार पहिलच्या दारापासून आतल्या दारापासून किचनच्या दार सगळी लॉक असतात. वास बाहेर दारात शेट मारतात का खिरीचा वास बाहेर जाऊ नये.
गोड कुठं खातात?
हो.
लई झालं.
हो, होय होय, बस बस आता.
चल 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 चल.
आणि ती असू दे, असू दे.
वट्टावर तीळ आहे तुझ्या.
आणि हप्ता मोठं झाल्यावर आईचं काम वाचवतो तर तुम्ही बात करून उरकायचं.
बघा.
काय नाही प्रिया, एवढंच काम वाचलं आपलं.